मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पहा, पुढे पहा किती मजा येणार आहे. गण्या, मी 2 दिवसासाठी गावाला चाललो बरं का. हे म्हशी गिशी पहा, याला चारा पाणी कर, इकडे तिकडे हिंडू नको, मुक्कार पोट्ट्या संग बरं का, सांगून देतो तुला. हे म्हशीकडे पहा जरा, लक्ष दे जरा. अण्णा जा ना तुम्ही अण्णा, मी आहे ना, काय काय टेन्शन घेता तुम्ही, टेन्शन नका घेऊ. फक्त जाताना मला काय करा आता, तुम्ही 500 रुपये द्या बरं, 500 रुपये द्या मला खर्चाला, पैसे नाही माझ्यापाशी. अरे कायला 500 आणि कायचे 500 रे? अरे एवढे जिथं कमू राहिलो नाही तेवढे तर तू कमू राहिला इथं. हा, तुला 500 रुपये कायला रोजचे 500 कुठून आणून देऊ? झाड आहे काय होलून द्यायला तुला? हा, म्हणतो का 500 रुपये दे, तुला रिचार्जला पैसे दे, तुला घुमायला जायला, तुला हिंडायला जायला पैसे दे, तुला याला पैसे दे, तुला त्याला पैसे दे, कुठून आणू रोजचे 500 रुपये?
अरे अण्णा, देऊन टाका त्याला, रिचार्जला नाही लागत आहे त्याला, खर्चाला लागत आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आता तुम्ही 2 दिवसासाठी गावाला चालले म्हणून राहिले, मग 2 दिवस तुम्ही राहणार नाही आणि त्याला पैसे लागते आणि त्याच्याकडे पैसे नाही आहे ना, म्हणून मागू राहिले ते. ते नाही येणार, ते इथेच आहे. आम्ही, मी बी त्याच्यासोबत इथेच राहीन, इथेच राहणार आहे. पाणी गिणी सगळं धुतो, सगळं टाकतो आम्ही म्हशीला, टेन्शन नका घेऊ. 500 रुपये देऊन जा तुम्ही फक्त.
चुप रे एकच तोंडाच्या. हा, म्हणे का 500 रुपये देऊन जा आणि तुम्ही 2 दिवसासाठी चालले. अरे मी चाललो तर 500 रुपये कायचे देऊला, पैसे नाही तर कुठून द्यायचे? हा, आता मारायचं का पैसे नाही तर मारायचं का? मारू का? आणि चोरं गिरं लय हिंडू राहिले बरं का, चोरं दिवसात हात मारू राहिले म्हशीवर, याच्यावर त्याच्यावर, बकऱ्यावर. आणि तू इथं जरा सांभाळून राह जरा, इकडे तिकडे हिंडू नको बरं का, लय हाणीन मी तुला आल्यावर कर पाय. तू तुला सांगू राहिलं इथंच राहायचं आणि म्हशीवर लक्ष द्यायचं, इकडे तिकडे हिंडायचं नाही. अरे अण्णा, टेन्शन न घेऊ, चोरं गिरं मी आहे ना इथं. हा, आणि 500 रुपये जाऊन द्या नाही ना, नका देऊ, मी काही ना काही करीन, जुगाड करेन मी 500चा, जा तुम्ही जा.
अरे गण्या, आता कसं करतो रे? त्या बापानं तर तुला पैसे दिले नाही. तो बाप नव्हतं म्हणलं 2 दिवस इथं पार्टी करू, मस्त करू, ऐश करू, मजा करू, पण आता तर पैसे दिले नाही, आता काय करायचं? आता राहिली पार्टी, आता गेले सगळे गड्ड्यात.
अरे पाय ना, तू काय टेन्शन घेतो? हे पाय ना, मी कसं जुगाड लावून ठेवले ना. पाय, एक फोन लावून दे मला, थांब तू 2 मिनिटं. हॅलो, तुम्हाला ती म्हैस पाहिजे होती ना? हा, आपल्यापाशी विक्री आहे. हा, या मग. हा हा, एकदम टकाटक आहे. अरे ते फक्त कसं आहे, ते 2 दिवस आहे आपल्यापाशी. हा, आजचा आणि उद्या दिवस सौदा जमला तर ठीक आहे. अरे नाही बाबा, चोरीगिरीची नाही आहे ते. 2 दिवस कोण म्हणून राहिलो मी का आपल्याला 2 दिवस आहे, ते विकायचे 2 दिवसात आणि नंतर मग 2 दिवस निघले का मग नंतर ते नाही विकणार. कारण का ते म्हातारा कधी म्हणता हा कधी नाही, ते म्हाताऱ्याचं मन बदलून जातं. हा, 2 दिवस आहे, तुम्ही लवकर या मग आज. हा, येऊन जा आज.
अरे गण्या, तुका 500 रुपयासाठी का म्हशी विकू राहिला का? अरे तो बाप लय हाणेन रे बाबा. अरे तुला हाणेन तर हाणेन, आणि त्या मागं माई बी चड्डी फाडीन रे बाबा ते.
ए चड्डी फाळ्या, हा एवढं काय फिरू राहिला रे? हा, थांब जरा 2 मिनिटं, येऊ राहिला बाबा, जरा सौदा बिवदा करू जरा, थांब. हा, आले का तुम्ही? हा, ही पा, ही म्हैस आहे पा. हा पा, पाहून घ्या. आताच काय मग, आजचा दिवस आहे आपल्यापाशी. काय आहे, उद्या काय जर तुम्ही म्हणले का उद्या परवा नाही तर मग जमणार नाही बरं का. आजचे दिवस आहे, घेऊन जायचे असेल तर घेऊन जा.
अरे का रे बाबा, तू फोनवर बी सांगित होतं, आता बी सांगू राहिला 2 दिवस आहे, 2 दिवस आहे ना, आजच्या दिवस घेऊन जाय. अरे काय चोरीगिरीचं आहे का? चोरीचं नाही घ्यायचं बरं का आपल्याला, पहिले सांगून देतो तुला मी.
अरे मला का चोरगीर समजू राहिलं का काय? हा, अरे एवढं पोटी आहे, जागा पहा ना, ही जागा आमची. अरे ही माझ्या बापाची म्हशी आहे, माझ्या बापाची जागा आहे, माझ्या बापाचा वावर आहे. अरे मी असं आलतू फालतू समजू राहिले का गण्याला तुम्ही? आणि हा चॅनलला सबस्क्राईब जरूर करा बरं का, तुम्ही सबस्क्राईब नाही करू राहिले राव. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पटापट सबस्क्राईब करा. आणि दुसऱ्या पार्टमध्ये पाहू आपण गण्यानं म्हैस विकली का नाही विकली.